भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांना इंदापूर तालुक्यामध्ये फिरू न देण्याची धमकी देण्यात आली आहे. या क्षणाची अतिशय महत्त्वाची बातमी, हर्षवर्धन पाटील यांचे थेट गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पत्र आहे. इंदापूरमध्ये भाजपच्या मित्रपक्षांचे पदाधिकारी शिवीगाळ भाषेमध्ये वक्तव्य करत असल्याचा हर्षवर्धन पाटील यांचा आरोप आहे आणि त्या संदर्भात त्यांनी फडणवीसांना पत्र देखील लिहिलंय. सुरक्षेची चिंता वाटत असल्याचं मत हर्षवर्धन पाटील यांनी व्यक्त केलंय. ही बाब गंभीर असून यात तात्काळ लक्ष द्यावं अशी विनंती हर्षवर्धन पाटील यांनी फडणवीस यांना केली आहे. तर याविषयी अधिक माहिती देण्यासाठी आपले प्रतिनिधी सागर आव्हाड फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत. तर सागर, अतिशय महत्त्वाची बातमी आहे. भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांना इंदापूर तालुक्यामध्ये फिरू न देण्याची धमकी देण्यात आली आहे. काय अधिक माहिती?
नक्की प्राची, आपण जर पाहिलं तर हर्षवर्धन पाटील हे भाजपचे पुणे
अमृत नोनी आर्थो प्लस, ये एक प्रूवन फॉर्मूला है. इसमें मौजूद नोनी फल के गुण और आयुर्वेदिक जड़ी बूटियां शरीर को जरूरी पोषक तत्व देने के साथ साथ हड्डियों और जोड़ों के घिसने, उनमें होने वाले सूजन और दर्द को रोकने में मदद करता है.
दर्द मुक्त जीवन के लिए अमृत नोनी ऑर्थो प्लस.
जिल्ह्याचे नेते आहेत आणि आता साखर संघाचे राष्ट्रीय नेते ते झालेले आहेत आणि त्यानंतर आता निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती त्यांना धमकी आलेली आहे.
नक्की सागर, तुमच्याकडून अधिक माहिती घेऊच आपण, मात्र या क्षणाला हर्षवर्धन पाटील स्वतः आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत.
इंदापूर तालुक्यामध्ये.
हर्षवर्धन सर, तुम्हाला धमकी देण्यात आलेली आहे, काय नेमकं घडलंय?
नाही, काय आमच्याच काही मित्र पक्षाचे काही पदाधिकारी आहेत आणि काही लोकप्रतिनिधी आहेत, त्यांनी आम्हाला सांगितलं की तुम्हाला आम्ही तालुक्यामध्ये आणि या भागामध्ये फिरून देणार नाही.
हम्म
आणि त्यामुळं आता प्रश्न असा पडलाय की माझ्यासारख्या माणसाला अशा प्रकारच्या धमक्या येणं आणि असं काय चुकीचं आम्ही वागलोय.
हम्म
त्यामुळं मी एक पत्र मुख्यमंत्री गृहमंत्र्यांना एक पत्र दिलेलं आहे की बाबा ह्या सगळ्या गोष्टीमध्ये आपण लक्ष द्यावं आणि या संदर्भामध्ये आम्हाला संरक्षण द्यावं आणि आमची काळजी घ्यावी, नाही तर उद्याच्या भविष्य काळामध्ये आम्हाला कुठेही फिरून दिलं जाणार नाही. अशा पद्धतीचं ज्यावेळेस जाहीर वक्तव्य केलं जातं, त्याचे क्लिपिंग्स आहेत, त्याचे फुटिंग्स आहेत, त्याच्या सोशल मीडियामध्ये आणि प्रिंट मीडियामध्ये सुद्धा त्याच्या बातम्या आलेल्या आहेत.
हम्म
आणि म्हणून आज ही आम्हालाही भीती वाटायला लागली. अशा धमक्या लागल्या तर सार्वजनिक जीवनामध्ये आपण काम कसं करायचं, आणि म्हणून हे पत्र मी मुख्यमंत्री आणि गृहमंत्र्यांना दिलेलं आहे.
बिलकुल. मात्र हर्षवर्धन सर, ही धमकी नेमकी कोणाकडून देण्यात आली याविषयी काही कळू शकलाय?
नाही नाही आता त्याच्यामध्ये एक तर आमच्या आता या निवडणुकीचं वातावरण सुरू झालेलं आहे आणि निवडणुकीचं वातावरण सुरू असताना ज्या मतदारसंघामध्ये मी चार वेळा आमदार मंत्री राहिलो त्या मतदारसंघामध्येच आमच्या सहयोगी मित्र पक्षाचे काही पक्षाचे अधिक पदाधिकारी आहेत, काही लोकप्रतिनिधी आहेत आणि ते गेले पंधरा वीस दिवस झालं जाहीर कार्यक्रमामधून भाषणामधून धमकी देतात की आम्ही ह्यांना तालुक्यात फिरून देणार नाही, आम्ही ह्यांना इकडे जाऊन देणार नाही.
हम्म, हम्म. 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 अच्छा,
अशा पद्धतीनं खुलेआम, म्हणजे असं काही हे नाही, भाषणामधून धमक्या दिल्या जातात सांगतो हा.
बरोबर,
त्यामुळं त्याचा एक विपरीत परिणाम व्हायला लागला आणि एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे.
नक्कीच, धन्यवाद.
आणि म्हणून ही बाब गंभीर आहे आणि ह्याची चौकशी ह्याची चौकशी मुख्यमंत्री आणि गृहमंत्री महोदय फडणवीस साहेबांनी यांनी करावी, कारण हे एवढ्यावर थांबेल असं मला वाटत नाही.
बिलकुल, बोला बोला.
त्यामुळे भविष्यात उद्या काही जर काही ह्या सगळ्या बाबतीमध्ये जर काही प्रकार झाला तर ही बाब गंभीर आहे आणि म्हणून ही बाब सिरियसली घ्यावी म्हणून पत्र दिलेलं आहे.
हम्म. नक्कीच, धन्यवाद हर्षवर्धन सर, तुम्ही zee 24 taas सोबत जोडले गेल्यात त्याबद्दल. तर आपण पाहतोय भाजप नेते हर्षवर्धन पाटील यांना वेळोवेळी धमकी देण्यात येते असं त्यांचं म्हणणं आहे आणि त्या संदर्भातलं पत्र त्यांनी गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना पाठवलेलं आहे. इंदापूर तालुक्यात फिरू न देण्याची धमकी आल्याचा दावा पाटलांनी केला आहे.